दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
त्र्यंबकेश्वर तालुक्यातील हरसूल परिसरातील नागरिकांवर भीतीचे सावट पसरले आहे. त्र्यंबकेश्वर आणि पेठ तालुक्यातील विविध भागांमध्ये गेल्या तीन महिन्यांपासून भूगर्भीय हालचालींनी शंभरी गाठले. दररोज रात्री सौम्य धक्के जाणवत असून घरातील भांडी आणि साहित्य खाली पडण्याच्या घटना घडत आहेत. यामुळे नागरिक भयभीत झाले असून हरसूलसह ठाणापाडा, ओझरखेड, देवडोंगरा, शिरसगाव आणि पेठ तालुक्यातील गावन घनशेत परिसरात भीतीचे वातावरण आहे. नागरिकांकडून आरोप केला जातोय की प्रशासनाने आणि लोकप्रतिनिधींनी याकडे दुर्लक्ष केले आहे. या हालचालींमुळे भविष्यात मोठी मनुष्यहानी होण्याची भीती व्यक्त केली जाते आणि या घटनेबाबत योग्य उपाययोजना न केल्यास कोण जबाबदार असणार असा सवाल देखील उपस्थित केला जातोय. प्रशासनाने तात्काळ कारवाई करणे अत्यावश्यक आहे, अन्यथा परिस्थिती आणखी गंभीर होऊ शकते. प्रभाकर गारे, दक्ष न्यूज, त्र्यंबकेश्वर.